एकाच नावाच्या दोन व्यक्ती असल्या की त्या दोघांचाही गोंधळ उडतो. त्यात जर त्या व्यक्ती कलाक्षेत्रात कार्यरत असतील तर याचा त्यांना त्रासही होतो. अशातच अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने सुद्धा याच विषयावर भाष्य केलं आहे. सोनालीने नुकतंच अमृता फिल्म्स या डिजिटल वाहिनीला मुलाखत दिली होती. यामध्ये तिने असं म्हटलं आहे की मला माझ्या नावाचा प्रचंड त्रास होतो. मला वाईट वाटतं की इतकी वर्ष काम करूनही मला सांगावं लागतं की मी कोणती सोनाली आहे. पुढे सोनाली म्हणाली की मला कोणती सोनाली असं विचारलं की मी म्हणते मी sonali kulkarni, तुम्ही माझे सिनेमे मला विचारा किंवा तुम्ही माझं काम बघा. यानंतर ती पुढे म्हणाली की नावासारखी असल्याने मला कितीतरी चुकीचे फोन येतात आणि नंतर कळतं की त्या कार्यक्रमासाठी मला बोलवलंच नव्हतं. पुढे तिने असंही म्हटलं की हे कितीतरी वेळा माझं नव्या सोनाली कुलकर्णीला सांगूनही झालंय. मी तिला कितीतरी लोकांकडे निरोपही पाठवला होता, पण तिचंही बरोबर आहे कारण तिचं नावच ते आहे. याचसह सोनाली म्हणाली की अलीकडेच मी वाचलं होतं कियारा अडवाणीचं खरं नाव आलिया आहे, पण तिने तिचं नाव बदललं कारण या क्षेत्रात आधीपासूनच एक आलिया होती, पण तिचं आडनावही वेगळं आहे, तरी तिने त्या मुलीच्या आणि स्वतःच्या अस्तित्वाची काळजी घेण्यासाठी नाव बदललं. तर पुढे सोनालीने म्हटलंय की स्वाभिमान असणं स्वाभाविक आहे, त्यामुळे मी माझा त्रास पचवण्याचा प्रयत्न करते, पण मला भयंकर त्रास होतो या गोष्टीचा की मला सांगत बसावं लागतं आणि त्या चुकीच्या फोनला उत्तरं द्यावी लागतात, तरी मी त्यातल्या त्यात सौजन्यशीलता अंगी मानून उत्तर देण्याचा प्रयत्न करते. पुढे तिने असं म्हटलंय की मला असं वाटतं थोडी तरी जर माझ्या नावाची काळजी घेतली असती तर मला किंचित बरं वाटलं असतं.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.